मित्रांनो, पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं Competitive Exams Hubच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, 10% आरक्षणाला सुप्रीम कोर्टात आव्हान, घटनादुरुस्ती ही रद्द करण्याची मागणी. तर अशा आशयाची एक याचिका ही सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे आणि जे केंद्राने 10% आरक्षण दिलेलं आहे आणि बऱ्याचशा राज्यांनी त्याचप्रमाणे आपापल्या राज्यामध्ये 10% आरक्षण हे लागू केलेलं आहे. परंतु या 10% आरक्षणाला आता सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दिलं जाणार आहे आणि तशा प्रकारची याचिकासुद्धा दाखल करण्यात आलेली आहे. त्याविषयीची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायची आहे की नेमकी मागणी कशा प्रकारची आहे. खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या मागासांना नोकरी आणि शिक्षणामध्ये 10% आरक्षण देण्याचा केंद्र सरकारच्या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात सोमवारी याचिका दाखल झालेली आहे. घटनेमध्ये करण्यात आलेल्या दुरुस्तीलाही आव्हान देण्यात आलेले आहे. उद्योगपती तेहसीन पूनावाला यांनी याचिका दाखल केली असून आठवड्यात त्यावर सुनावणी होण्याची शक्यता आहे. समाजातील मागासपणा केवळ आर्थिक निकषावर ठरला जाऊ शकत नाही असे याचिकेत नमूद करून घटनादुरुस्ती रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. याचिकेत म्हटले आहे की सुप्रीम कोर्टाने 1992मध्ये इंदिरा सहानी खटल्यामध्ये दिलेल्या निकालानुसार घटनादुरुस्तीने आर्थिकदृष्ट्या मागासांना आरक्षण देण्यासंबंधी कायद्याचे उल्लंघन केलेले आहे आणि या निर्णयानुसार केवळ आर्थिक निकषावर कुणी मागास असल्याचे सिद्ध होत नाही, तर सामाजिकदृष्ट्याही मागास असल्याचे सिद्ध व्हावे लागते. याचिकेमध्ये 1992चा 9 न्यायाधीशांच्या खंडपीठाच्या निर्णयाचा आधार घेण्यात आलेला आहे. मंडळ खटला असेही याला म्हटले जाते. तसेच या निर्णयानुसार एकूण राखीव जागा 50%पेक्षा अधिक ठेवण्यास कोर्टाने बंदी घातली होती आणि नुकत्याच झालेल्या घटनादुरुस्तीने याचाही भंग केलेला असून आरक्षण आता 60%पर्यंत पोहोचलेलं आहे. घटनेमध्ये नव्याने समाविष्ट केलेले अनुच्छेद 15(6) आणि अनुच्छेद 16(6) यांच्या अंमलबजावणी स्थगिती देण्याचीही मागणी करण्यात आलेली आहे. तर आता जे 10% आरक्षण सवर्णांना दिलं गेलेलं आहे त्याला ग्रहण हे लागलेलं आहे आणि कोर्टामध्ये सदरील आरक्षणाला आव्हान देण्याकरता याचिका दाखल झालेली आहे. आगामी काही दिवसातच यामध्ये नेमक्या कशा प्रकारच्या घडामोडी होतील हे स्पष्ट होणार आहे. परंतु हे आरक्षण लागू राहील, कारण तशा प्रकारची घटना दुरुस्ती करून राष्ट्रपतीने त्यावर स्वाक्षरी केलेली आहे आणि त्याचं रूपांतर हे कायद्यामध्ये झालेलं आहे. त्यामुळे शक्यता कमी आहे, परंतु आव्हान दिलं गेलेलं आहे. शेवटी न्यायालयाचा निर्णयसुद्धा हा महत्त्वाचा आहे. बघूया आगामी काही दिवसामध्ये कशा प्रकारची यावर स्थिती ही निर्माण होणार आहे. धन्यवाद.